Maharashtra vidhan sabha निवडणुकीमध्ये काय होणार आहे, जनतेचा कल नक्की कुणाकडे आहे हे आता आपल्याला तेवीस तारखेला कळणार आहेच. मात्र सध्या प्रचाराचा तोफा या थंडावलेल्या आहेत. पण या प्रचारामध्ये महायुतीतले जे दोन घटक पक्ष आहेत, एक म्हणजे भाजप आणि दुसरा म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, यांच्यामध्येच मतभेद आहेत का असा प्रश्न निर्माण व्हायला लागलेत. यावेळेला जेव्हा विधानसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रामध्ये भाजपचे दिग्गज नेते असतील, स्वतः पंतप्रधान narendra modi असतील, योगी आदित्यनाथ असतील, हे सगळे महाराष्ट्रामध्ये प्रचारासाठी आलेले होते आणि यावेळेला त्यांनी विविध घोषणा दिल्या. त्यानंतर त्यांच्या घोषणांवरती ajit pawar यांच्याकडनं प्रतिक्रिया देण्यात आल्या. मुळातच भाजप आणि ajit pawar किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस या दोनही पक्षांची विचारसरणी वेगळी आहे आणि आम्ही फक्त ही एक राजकीय युती आहे म्हणून आम्ही एकत्र आहोत असं त्यांनी याच्या आधी अनेक वेळा सांगितलेलं आहे. मात्र यावेळेला म्हणजे विधानसभा निवडणुकीमध्ये या दोनही पक्षातले जे त्यांच्या विचारसरणीतला जे अंतर होतं किंवा त्यांचे जे मतभेद आहेत ते आता कुठेतरी आणखीन जास्त स्पष्ट झालेत असं असं वाटायला लागलेलं आहे किंवा असं जनतेलाही कुठेतरी वाटायला लागलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. आणि याचीच काही उदाहरणं जी आहेत ती आपण आज या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. त्याचबरोबर या प्रचाराच्या या संपूर्ण कालावधीमध्ये कुठेतरी अजित पवारांनी स्वतःला भाजपपासून मी कसा वेगळा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केलाय का किंवा तो त्यांचा प्रयत्न होता का हेही समजून घ्यायचा प्रयत्न आपण आज या व्हिडिओमधून करणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. मुळात आपल्याला एक गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे की अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस ही जेव्हा वेगळी झाली, म्हणजे शरद पवारांपासून अजित पवार जेव्हा वेगळे झाले तेव्हा आम्ही पक्ष आमचा वेगळे असला, आमची राजकीय भूमिका वेगळी आहे असं म्हटलं तरी आमची विचारसरणी ही शाहू फुले आंबेडकरांचीच विचारसरणी आहे हे अजित पवारांनी सुरुवातीपासून सांगायला सुरुवात केली होती किंवा त्यांची ही जी भूमिका होती त्या भूमिकेवरती ते ठाम होते. आता याच्यामध्ये भाजपची जी भूमिका आहे ती अर्थातच हिंदुत्ववादाची भूमिका आहे. हिंदूंसाठी आम्ही काम करतो असं त्यांच्याकडनं कायम सांगितलं जातं, मराठी माणसासाठी आम्ही काम करतो ते त्यांच्याकडनं सांगितलं जातं किंवा शिंदेकडनं सांगितलं जातं. मात्र भाजप आणि शिवसेना ही जी जितकी नैसर्गिक युती आहे तितकीच अजित पवार आणि भाजपची नैसर्गिक युती नाही किंवा राष्ट्रवादी आणि भाजपची नैसर्गिक युती नाही, ती राजकीय युती आहे असं त्यांच्याकडनं सांगितलं जातं. यावेळेला विधानसभेच्या प्रचारात नेमकं काय काय घडलं ज्याच्यामुळे असे अंदाज बांधले जात आहेत की अजित पवार हे स्वतःला भाजपपासून वेगळं ठेवायचा प्रयत्न करतायत किंवा त्यांच्या पक्षाची आयडिओलॉजी ही मुळात भाजपपासून कशी वेगळी आहे हे त्यांचा सांगण्याचा प्रयत्न होता का? तर याचं सगळ्यात पहिलं आणि मोठं उदाहरण म्हणजे आदित्य योगी आदित्यनाथ जेव्हा इथं आलेले होते आणि त्यांनी जेव्हा batenge toh katenge हा नारा दिला आणि त्याच्यानंतर त्या नाऱ्याचं समर्थन हे महाराष्ट्रातल्याही भाजपच्या नेत्यांकडनं करण्यात आलं किंवा पंतप्रधान narendra modi आले आणि त्यांनी जेव्हा ek hai toh safe hai हा नारा दिला, याच्यानंतर चर्चा ज्या होत्या त्या खरं तर सुरू झाल्या, कारण की या नाऱ्यांच्या सपोर्टमध्ये महाराष्ट्रातले भाजपचे नेते बोलले. मात्र अजित पवार हे असे एकमेव नेते होते ज्यांनी याच्या विरोधात, म्हणजे युतीतले ते एकमेव नेते होते ज्यांनी याच्या विरोधात त्यांची भूमिका मांडली. त्यावेळेला ते नेमकं काय म्हटलेले होते ते आपण एकदा बघूयात. अजित पवार त्यावेळेला असं म्हटलेले होते की batenge toh katenge असं नुकतंच कोणीतरी म्हटलेलं होतं, अशा प्रकारच्या गोष्टी इथं चालणार नाहीत. हे नॉर्थमध्ये होत असेल पण महाराष्ट्रात अशा गोष्टी अजिबात चालणार नाहीत. महाराष्ट्र हे साधू संतांचं राज्य आहे, शिवप्रेमींचं राज्य आहे, शाहू आंबेडकरांचं हे राज्य आहे, त्यांचे विचार आमच्या रक्तात आहेत, म्हणून आम्ही त्यांच्याच मार्गावरती चालणार आहोत. मुस्लिम समाजाच्या भावनांना दुखावणार आम्ही नाही. माझी विचारधारा ही शाहू फुले आंबेडकरांची आहे. जातीपातीचा आम्ही भेदभाव करत नाही, भेदभाव केल्यानं समाजाचं नुकसान होतं असं अजित पवार यावेळेला म्हटलेले होते. त्याच्यामुळे ते कुठेतरी भाजपच्या या भूमिकेपासून, म्हणजे batenge toh katenge या नारा नाऱ्यापासून ते कुठेतरी वेगळे आहेत हे दाखवायचा त्यांनी यावेळेला प्रयत्न केलेला होता आणि याच्यासाठीच त्यांनी अतिशय क्लिअरली त्यांची जी भूमिका होती ती मांडलेली होती. याच्या आधी आपण जर बघितलं तर ek hai toh safe hai हा जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नारा दिला त्यावेळेला मात्र अजित पवारांनी त्याच्यावरती काही रिॲक्ट केलेलं नव्हतं. मात्र त्याच्या आधीच म्हणजे जेव्हा जागा वाटपाचा सगळा घोळ सुरू होता किंवा नवाब मलिक यांना मुळात राष्ट्रवादीकडनं तिकीट देण्यात येणार नाही असं म्हटलं जात होतं किंवा असं एक लोकांमध्ये समज होता की कदाचित आता राष्ट्रवादी अजित पवारांची आणि भाजपची युती झाल्यामुळे नवाब मलिक यांना तिकीट दिलं जाणार नाही आणि अगदी शेवटच्या क्षणापर्यंत अंदाज बांधता येत नव्हता. मात्र अजित पवारांनी एबी फॉर्म देऊन नवाब मलिक यांना उमेदवारी दिली शिवाजीनगर मानखुर्दमधनं आणि त्याच्यानंतर जो एक जो क्लॅशेस आहे ते क्लॅशेस व्हायला सुरुवात झाली. पण अजित पवार हे त्यांच्या भूमिकेवरती ठाम राहिले. त्यांनी नवाब मलिक यांच्या मतदारसंघात जाऊन त्यांच्यासाठी रॅली सुद्धा केली, जी भाषणं होती ती देखील केली. यावेळेला भाजप असं म्हणत होतं की आम्ही नवाब मलिक यांचा प्रचार करणार नाही, मात्र अजित पवार हे त्यांच्या भूमिकेवरती ठाम राहिले आणि त्यांनी नवाब मलिकांना तिकीटही दिलं आणि त्यांचा प्रचारही केला. त्याचबरोबर अणुशक्ती नगरमध्ये त्यांनी सलाम मलिक म्हणजे जे नवाब मलिक यांची मुलगी आहे तिला देखील तिकीट दिलं आणि अजित पवार यांनी यावेळेला निवडणुकीच्या प्रचारादरम्यान हे स्पष्ट केलेलं होतं की माझ्या पक्षात शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा असल्यामुळे मी मुस्लिम समाजातील जे माझे बांधव आहेत किंवा मुस्लिम समाजालाही प्रतिनिधित्व मिळावं यासाठी मी त्यांना तिकीट दिलेलं आहे आणि ही तिकीटं मी त्यांना अशा मतदारसंघांमध्ये दिलेली आहेत जिथे ते निवडून येतील, अशाच मतदारसंघात दिलेली नाहीत की जिकडे त्यांचा पराभव होईल. त्यांना अशी तिकीटं दिलेली आहेत जिकडे त्यांचा विजय होईल आणि आपल्याला एक मुस्लिम समाजाला त्यांचं प्रतिनिधित्व व्हावं याच्यासाठी माझा प्रयत्न आहे आणि म्हणून दहा टक्के ज्या जागा आहेत त्याच्यातनं मी त्यांना दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे एकंदरीतच अजित पवारांनी त्यांची शाहू फुले आंबेडकरांची जी आयडिओलॉजी आहे, जी फिलॉसॉफी आहे त्याच्यावरती ते ठाम राहिले या सगळ्यामध्ये. त्याचं एकमेव कारण जे सध्या आपण स्पष्टपणे म्हणू शकतो की हे एक त्याचं कारण आहे ते असं की लोकसभा निवडणुकीमध्ये जर आपण बघितलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांना जी डी एम के फॅक्टरची मतं होती, दलित, मुस्लिम, कुणबी, ती त्यांना मिळालेली नव्हती. जी मतं खरं तर असं वाटलं होतं की महायुतीकडे वळतील लोकसभेमध्ये, ती त्यावेळेला वळलेली नव्हती आणि म्हणूनच कुठेतरी आता अजित पवारांना त्यांची जी मतं आहेत ती घालवायची नाहीयेत, त्यांना त्यांची मतं जी आहेत ती सिक्युअर करायची आहेत विधानसभेला आणि म्हणूनच त्यांचा हा कुठेतरी प्रयत्न आहे आणि तो त्यांनी स्पष्ट केलेला आहे त्यांच्या या सगळ्या ऍक्शन्समधनं असं आपण म्हणू शकतो. त्याचबरोबर लोकांमध्ये जी नाराजी होती की अजित पवार शरद पवारांपासून वेगळे झाले किंवा अजित पवारांनी राष्ट्रवादीतनं बाहेर पडायला नको होतं, त्यांनी महायुतीमध्ये ते गेले, त्याच्यावरती बद्दलची जी नाराजी होती ती नाराजी दूर करण्यासाठी मी माझ्या आयडिओलॉजीपासून दूर गेलेलो नाही, ही राजकीय युती आहे हे सांगण्यासाठीचा देखील हा एक प्रयत्न आहे. आणि म्हणूनच अजित पवार आता खूप शांतपणे आणि खूप क्लिअर माइंडसेटनी कुठेतरी त्यांनी त्यांचे जे उमेदवार आहेत तेही दिलेले आहेत, त्यांची जी वक्तव्य आहेत ती वक्तव्य करताना सुद्धा त्यांचे जे फॉलोअर्स आहेत किंवा त्यांना मानणारी जी जनता आहे त्यांच्या मनामध्ये फिलॉसॉफी आयडिओलॉजी बद्दल कुठलाही संभ्रम निर्माण होऊ नये हा त्यांचा कुठेतरी प्रयत्न आहे. मात्र या सगळ्यामध्ये ते कुठेतरी भाजपपासून दूर होत आहेत, भाजपपासून मी कसा वेगळा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतायत आणि याचा फटका त्यांना बसेल का तर ते आपण आत्ताच सांगू शकत नाही, मात्र मतदान झाल्यानंतर ती गोष्ट स्पष्ट होईलच. आणखीन दोन महत्त्वाचे मुद्दे याच्यात कुठले आहेत तर तो म्हणजे विशालगडावरती जेव्हा अजित पवार गेलेले होते, म्हणजे विशालगडावरती जेव्हा अतिक्रमण हटवलेली होती आणि पूर्ण ते प्रकरण जेव्हा झालं त्यावेळेला महायुतीतले जे दोन नेते आहेत म्हणजे देवेंद्र फडणवीस भाजपकडून आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री म्हणून आणि शिवसेनेचे प्रमुख म्हणून त्यांनी त्यावेळेला असं वक्तव्य केलेलं होतं की हे हिरवी अतिक्रमणं आहेत, ती हिरवी अतिक्रमणं हटवली गेलेली आहेत. मात्र त्यावेळेला अजित पवार हे असे एकमेव महायुतीतले नेते होते जे तिथे जाऊन तिथल्या लोकांना भेटून आलेले होते आणि तिथेही त्यांनी कुठेतरी त्यांची भूमिका जी आहे ती स्पष्ट केलेली होती. दुसरा मुद्दा याच्यातला असा आहे की संविधान बदलणार हे जेव्हा म्हटलं जात होतं त्यावेळेला अजित पवार यांनी हे म्हटलेलं होतं की हे एक फेक नरेटिव्ह आहे, मी असेपर्यंत कुणीही संविधान बदलू शकत नाही किंवा तसा प्रयत्नही होऊ शकत नाही, आपलं संविधान हे खूप चांगलं आहे, ते बेस्ट आहे, ते बदलण्याची काही गरज नाहीये आणि जोपर्यंत मी आहे तोपर्यंत ते होणार नाही असा शब्द मी तुम्हाला देतो, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी त्यावेळेला लोकसभेच्या वेळेला केलेलं होतं. कारण की भाजप आणि महायुतीच्या विरोधात एकंदरीत असं म्हटलं जात होतं की यांचं संविधान बदलण्याचा यांचा हेतू आहे, त्याला काउंटर करताना अजित पवार हे म्हटलेले होते. त्याचबरोबर त्यांनी हेही स्पष्ट केलेलं होतं की narendra modi हे स्वतः संविधानाला खूप मानतात, ते संविधानापुढे हात जोडतात असंही त्यांनी त्यावेळेला सांगितलेलं होतं. त्याच्यामुळे कुठेतरी पुन्हा एकदा एक सेक्युलर आयडिओलॉजी किंवा शाहू फुले आंबेडकरांची जी आयडिओलॉजी आहे ती आयडिओलॉजी असेल, या सगळ्यासाठी अजित पवार आता कुठेतरी स्वतःची भूमिका स्पष्ट करताना दिसत आहेत आणि म्हणूनच कुठेतरी ते भाजपपासून स्वतःला मी कसा वेगळा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतायत असं सध्या तरी म्हटलं जात आहे. या सगळ्याचा परिणाम आता मतदानावरती होणार आहे का, विधानसभेला याचा नक्की कसा परिणाम होणार आहे हे सगळं आपल्याला तेवीस तारखेला निकाल आल्यानंतर कळेलच. मात्र तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं, अजित पवारांनी ज्या भूमिका घेतलेल्या आहेत त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
निकालाचे सगळे अपडेट्स बघण्यासाठी Mumbai Takला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर Mumbai Takला सबस्क्राईब करा. त्या संदर्भातले व्हिडिओज, लाईव्ह हे सगळं तुम्हाला आमच्या चॅनलवरती पुढच्या काही दिवसांमध्ये बघायला मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.